नमस्कार मंडळी, Jayshree Marathi recipe आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. लवकरच बाप्पाचे आगमन होणार आहे आणि बाप्पाच्या आगमनासाठी आपण बरेचसे मोदकाचे रेसिपी, लाडूची रेसिपी, कारण तुम्हाला माहिती आहे बाप्पाला जितके मोदक आवडतात तितकेच लाडू सुद्धा आवडतात. कारण बाप्पाची जर तुम्ही मूर्त बघितली तर प्रत्येक मूर्तीमध्ये बाप्पाच्या हातामध्ये लाडू नक्कीच असते. तर त्यासाठीच आपण गणपती बाप्पा स्पेशल बाप्पाच्या आगमनासाठी मस्त असे बेसनचे लाडू बघत आहे. तर इथं मी 1.5 वाटी बेसन घेतलं आणि त्यामध्ये मीठ वगैरे काहीच न टाकता थोडं थोडं पाणी करून छान कणिक लावून घेतलं. पाणी अगदी थोडं थोडं टाकायचं, कारण तुम्हाला माहिती आहे बेसनमध्ये थोडंसं जर पाणी जास्त झालं तर बेसन लगेच पातळ होतंय. त्यामुळे अगदी थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्या छानसं एक कणिक लावून घ्यायचं. इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. इथं मी छान कणिक लावून घेतलं आणि त्यानंतर थोडंसं तूप किंवा तेल टाकून परत एकदा छान कणिक मळून घ्यायचं. त्यानंतर कढईमध्ये तळण्यासाठी मी इथं तूप यूज करत आहे, तुम्ही तेल सुद्धा करू शकता, पण लाडूची अगदी छान टेस्ट लागायसाठी आणि तुपामध्ये जर तळले तर त्याची टेस्ट अगदी अप्रतिम होते. त्यामुळे होतं असतं तुम्ही तुपाचाच यूज करा. तर इथं मी छोट्या छोट्या पापड्या बनवून घेत आहे. ह्या पापड्या आपल्याला तुपामध्ये तळायच्या आहेत, तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. तर अशा प्रकारे छोट्या छोट्या पापड्या आपल्याला बनवून घ्यायच्या पुऱ्यासारख्या. तर इथं मी सर्व पुऱ्या छोट्या छोट्या बनवून घेतल्या, हातावरच बनवून घेतल्या. तुम्ही लाटणाने सुद्धा लाटून घेऊ शकता, पण आवश्यकता पडत नाही, अशाच हाताने छोट्या छोट्या होतात आणि पटकन सुद्धा होतात. तर इथं पापड्या सर्व आपल्या बनवून झाल्या. त्यानंतर तूप सुद्धा गरम झालेलं आहे. तुपामध्ये तळल्याने जसं की मी तुम्हाला सांगितलं, तूप लाडूचा टेस्ट आणि चव सुद्धा खूप अप्रतिम होते. त्यामुळे नक्कीच जर शक्य असेल तर तुपामध्येच ह्या पापड्या तळा. तर इथं पूर्ण पापड्या आपल्या टाकून घेतल्या तुपामध्ये. पाच जितके आपल्याला एका वेळेस बसतील तितक्याच टाकून घ्या. आणि पापड्या तळताना गॅसचा फ्लेम अगदी हाय ठेवायचा, कमी ठेवायचा नाही, कारण आपल्याला हे जास्त कडक बनवायचे नाही, तर थोड्याशा नरम सूत राहिल्या पाहिजे. अशा पापड्या आपल्याला तळून घ्यायच्या. 1 ते 2 मिनिटानंतर मस्त अशा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या. तर बघू शकता छान लालसर रंग आलेला आहे. तर एका चाळणीमध्ये, एका प्लेटमध्ये आपल्याला ह्या पापड्या काढून घ्यायच्या. तशाच प्रकारे दुसरं सुद्धा परतन टाकून घेते आणि ते सुद्धा हाय गॅसवर आपल्याला तळून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम जर कमी ठेवला आणि ह्या पापड्या तळल्या तर ह्या पुऱ्या कडक होतात आणि मग लाडू आपला नरमसूत असा आणि तोंडात टाकता विरघळणारा असा लाडू आपला होत नाही. त्यामुळे हाय गॅसवर आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या. तर दुसरे सुद्धा टाकून घेतल्या आणि खालीवरी करून सर्व साईज छान तळल्या गेल्या पाहिजे, अशा खालीवरी करून छान तळून घ्यायच्या. तर इथं सर्व पापड्या मी इथं तळून घेतल्या.
त्यानंतर आपल्याला पाक बनवायसाठी ठेवायचा आहे लाडूसाठी. तर पुऱ्या आपल्या थोड्या थंड होतात तोपर्यंत आपण पाक टाकू बनवायला. तर इथं एका कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आणि एक वाटी साखर टाकून घ्यायची. ज्या वाटीने आपण बेसन मोजून घेतलं त्याच वाटीने साखर मोजून घ्यायची. तुम्ही कप, वाटी काही पण यूज करू शकता. ज्या मापान वाटीने किंवा कपाने बेसन घेतलं त्याच वाटीने साखर सुद्धा घ्यायची, जेणेकरून गोड अगदी परफेक्ट होते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पुऱ्या थोड्या थंड झाल्या की अशा थोड्याशा चुरून टाकायच्या आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायच्या. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा बारीक करू शकता. हाताने बारीक केलं तर चाळणीने गाळून घ्यायचं. मिक्सरमध्ये जर केलं तर चाळणीमध्ये गाळायचं काम पडत नाही, म्हणून मी मिक्सरमध्ये करून घेतलं. तर सर्व मी छान इथे बारीक करून घेतलं. त्यानंतर पाक बघूया. एक 3 ते 4 मिनिटात आपला पाक तयार होते. आता पाक परफेक्ट बनवायसाठी मी तुम्हाला इथं 2 ट्रिक सांगते. ही पहिली ट्रिक आहे की पाक झालाय की नाही हे बघण्यासाठी अगदी चम्मचमध्ये पाक घ्यायचा आणि थोडासा वरती करून बघायचा. शेवटचा थेंब अगदी उशिरा पडते आणि पडताना अगदी असा लांबट होते, तर म्हणजे आपला पाक अगदी परफेक्ट झाला आहे. आणि दुसरी ट्रिक म्हणजे असे एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडासा पाक आपल्या प्लेटमध्ये टाकून बघायचा. प्लेटमध्ये टाकल्यानंतर पाण्यामध्ये जर तो पाक विरघळला तर पाक आपला थोडासा अजून करून घ्यायला लागते आणि असं जर थांबला तर पाक अगदी आपला परफेक्ट झाला असं समजून घ्यायचं, जेणेकरून लाडू अगदी परफेक्ट होतात, सैलसर होत नाही. नंतर विलायची पावडर टाकून घेतली. विलायची पावडर अगदी 2 चम्मच टाकली. तुम्हाला वाटेल की इतकी 2 चम्मच कशी काय, तर विलायची पावडर करताना कधी पण लक्षात ठेवायचं की थोडीशी साखर टाकायची आणि नंतर विलायचीचे दाणे टाकायचे. असं करून विलायची अगदी बारीक अशी पेस्ट होते आणि त्याचे दाणे आपल्याला खाता वेळेस दाताखाली येत नाही. तर मी अशा प्रकारे विलायची पावडर बनवून घेतली आणि ती सुद्धा टाकून घेतली 1.5 चम्मच. नंतर पाक आपल्याला थोडंसं 2 ते 3 मिनिटं थंड करून घ्यायचा आणि नंतर हे सर्व सारण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. सर्व सारण मिक्स करायचं. सारण जास्त आपल्याला थंड करायचं नाही, तर अगदी 2 मिनिटं फक्त मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं गरम असलं की तेव्हाच आपल्याला हे लाडू बांधायला घ्यायचे. तुम्ही जर जास्त थंड करून घेतलं तर लाडू आपला बांधले जाणार नाही, त्यामुळे थोडंसं गरम गरम असतानाच आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे. यामध्ये काजू, बदाम, ड्रायफ्रूट टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. असेच खूप छान चवीदार असे लाडू तयार होतात. तर इथे एक छान छोटासा लाडू मी बांधून दाखवतो तुम्हाला. साईज तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तर मी इथं मध्यम ठेवली आहे, जास्त मोठी नाही तर जास्त छोटी पण नाही. तर इथं छान सर्व लाडू बांधून घेतले आणि वरतून गार्निशिंग म्हणून थोडेसे पिस्ता लावून घेतले. ऑप्शनल आहे, लावले तरी चालतात आणि नाही लावले तरी चालतात.
पण इथे मी थोडेसे सुंदर दिसण्यासाठी थोडेसे पिस्ता लावून घेतले. तर पूर्ण आपले लाडू आपण छान बांधून घेतले. हे लाडू गणपती बाप्पाच्या आगमनासाठी स्पेशल बनवले आहे, त्यामुळे हे 8 ते 10 दिवस आरामशीर राहतात आणि रोज आपण बाप्पाला एक लाडू म्हणून नैवेद्य म्हणून सुद्धा दाखवू शकतो. आणि तुम्हाला माहीतच आहे, बाप्पाला खूप जितके मोदक आवडीचे आहेत तितकेच लाडू सुद्धा आवडीचे आहेत. तर बाप्पाच्या आगमनासाठी छान असे आपल्या लाडूची रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि चॅनलवर नवीन असाल पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण लवकरच उकडीच्या मोदकाची रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत लवकर शेअर करणार आहे. आणि गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तुम्ही काय काय तयारी केली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटते अशाच एक नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि रेसिपी आवडली असेल तर नातेवाईकासोबत, मित्रमंडळासोबत शेअर करा.